नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये, विशेष करून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. अशातच आपल्या जिल्हा परिषद एका गटामध्ये आलेला आहे, तो बहुचर्चित राहिलेला गट अर्थात चास आणि कडूस गट. या चास कडूस गटामधील ज्या उमेदवार आहेत, अर्थात ज्या यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आणि आता पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशाल चिन्हावर अधिकृतरित्या ज्या उमेदवार आहेत त्या तनुजाताई घनवट यांच्याकडे आलोय. जाणून घेऊया त्यांचा यापूर्वीचा कार्यकाल कसा राहिला, राजकीय प्रवास कसा राहिला, त्याचबरोबर आत्ताचा प्रचार यंत्रणेतला कारभार कशा पद्धतीने ते पुढे नेत आहेत, तसेच उद्याच्या काळातलं व्हिजन विकासाचं कसं असेल आणि एकूणच जनतेला ते कशा पद्धतीने आव्हान करणार, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया आणि त्यांच्याकडे आता जाऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला सांगा, आता जिल्हा परिषद निवडणूक चालू आहे. खरं तर 5 वर्षाचा काळ जाऊन 2-2.5 वर्ष एक्स्ट्रा झाली, म्हणजेच जिल्हा परिषदचा कार्यकाल संपून प्रशासक लागलं आणि आता पुन्हा निवडणुकीला संधी मिळते. तर खरं सांगा मला की या निवडणुकी प्रक्रियेमध्ये आता तुमचा राजकीय प्रवास तसा जुनाच आहे जिल्हा परिषद राहिल्यामुळे, तो काळ आणि आत्ता म्हणजे निवडणुकीला पुन्हा एकदा सामोरं जातात, तर तो प्रवास कसा राहिलेला आहे तुमचा राजकीय प्रवास, म्हणजे एकूणच कामं कशा पद्धतीने यापूर्वी तुम्ही कामकाज केलेलं आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून?
5 वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य होते आणि आत्ताही प्रचार करत असताना प्रत्येक गावात मी जाते, प्रत्येकाचा मतदान रूपी आशीर्वाद मागते आणि एक जवळजवळ एक प्रचार प्रक्रिया आपली जशी असते तशा पद्धतीने प्रत्येकाची गावभेट दौरा घेत आहे.
प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांचा आशीर्वाद वगैरे घेणं चालू आहे.
हो, चालू आहे.
तर मला सांगा, या दरम्यान जात असताना, प्रचार करत असताना एक कालावधी तुम्हाला जो पाहिजे मनात धरलाय, एक दिवसात हे गावं 2 गावं उरकायची, पूर्ण होतं?
नाही होत.
वेळ जातो एका गावात?
गेल्यावरती प्रत्येकाबरोबर निदान एका घरात गेल्यानंतर एक अर्धा तास तरी जातो प्रत्येकाकडे.
याचं कारण काय असेल की एवढा वेळ का जातो एका गावात घरात?
5 वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते आणि जशी आम्ही राजकारणात पडलो त्यानंतर त्यांच्या संपर्कातच राहिलो, त्यामुळे एक कुठेतरी आमचा जिव्हाळा निर्माण झाला एकमेकांमध्ये आमचा.
जिव्हाळा निर्माण झाला. या आपुलकीनं ते तुम्हाला घरामध्ये बसल्यानंतर चहा पान होत असेल, गप्पा गोष्टी होतात, त्याच्यामध्ये वेळ जातो.
हो हो हो, वेळ जातो.
त्यामुळं त्यांना असं वाटत असेल की बसावं अजून गप्पा मारावं असं होत असेल.
गप्पा मारत राहावं, ताई या माझ्याकडे येत, एकीकडे गेले का दुसरी म्हणणार ताई आता माझ्याकडे या तुम्ही.
मग आता हे 2-3 महिन्याच्या काळामध्ये प्रवासाला सुरुवात केली प्रचाराच्या, तर आता 1-2 राऊंड तुमचे गावोगावी पूर्ण झाले?
नक्कीच झाले, 2-2 झाले, तिसरा चालू झाला.
क्या बात आहे. म्हणजे प्रचार दौरा देखील तुमचा आता पुढे गेलेला आहे.
पुढे गेले.
तर त्या दरम्यानच्या काळामध्ये, प्रचाराच्या काळामध्ये खरं तर तुम्ही पूर्वीच्या काळात जिल्हा परिषद राहिल्या म्हणून तुमचा परिचय तर आहेच, विकास कामही बरीचशी मार्गी लावली, पण असं वाटतंय का की त्याच्यामध्ये अजून काही समस्या जाताना मग त्यामध्ये काही रस्त्याच्या, पाण्याच्या, लाईटच्या किंवा महिलांसंदर्भातल्या काही अडचणी, ह्या सगळ्या गोष्टी पुढे जाताना किंवा मोठे मोठे विकास प्रकल्प किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी ह्या सगळ्या फिरताना तुम्हाला जाणवल्या की ते उद्याच्या काळात तुम्हाला ते प्रश्न आहेत आणि ते उद्या सोडावं लागतील, असं काय वाटतं?
नक्कीच जाणवलं, कारण की मागचा काळ मला 3.5 वर्षाचाच काळ मिळाला काम करण्यासाठी. मधली महामारी आली होती, त्यामुळे आमचा जो निधी होता हा त्यावेळेस दीड वर्षाचा जो निधी आम्हाला विकास कामांना मिळणार होता तो आरोग्य विभागाला कन्व्हर्ट केला होता.
कोरोनाच्या महामारी,
3.5 वर्षात मला जेवढा काम करता आलं तेवढं केलं, परंतु यापुढेही जी कामे विकास कामं म्हटल्यावरती ती
न संपणारी प्रक्रिया.
न संपणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे यापुढेही जेवढी जी कामे दिसतील, जी आहेत आणि जी लोकांनी सांगितली ती यापुढेही करणार आहोतच. या मागेही केलीत आणि जी काही राहिली असतील ती यापुढेही करणार आहोत.
खरं तर कोरोनाच्या काळामध्ये 1-1.5 वर्षाचा काळ जो गेला, म्हणजे अर्थात तो निधी तुम्हाला मिळाला नाही, तो एक आरोग्य विभागाकडे वळवला गेला आणि म्हणून काही त्रुटी कमी तरता राहिली असेल, पण एका अर्थाने तो महाराष्ट्रामुळे फार मोठं संकट होतं आणि तो निधी एका अर्थाने त्या आरोग्याला कन्व्हर्ट झाल्यामुळं काही लोकांना ती एक मदतच झाली एक दृष्टीनं.
मदतच झालेली.
आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं विकास प्रक्रिया ही न थांबणारी असते, काम करत राहायचं असतं. अशाच माध्यमातून त्यांनी 5 वर्षामध्ये काम करताना आताही त्यांना अजून काही पुढे कामं आहेत ती या ठिकाणी सोडवायची आहेत. एकूण त्यांना प्रचार दरम्यानच्या काळामध्ये त्यांना जे जाणवलेल्या समस्या आहेत त्या त्यांना सोडवायच्या आहेत. साधारणतः काय काय अजून समस्या आहेत की तुम्हाला सोडवावंसं वाटतात?
मग आता पाहायचं झालं तर आपला हा सोमेश्वरचा बंधारा आहे, त्याच्यासाठी मागणी केलेलीच आहे, प्रलंबित आहे, तो एक महत्त्वाचा राहील माझ्यासाठी.
किती एस्टिमेट साधारणतः किती असावं त्याचं?
1-1.5 कोटीच्या आसपास, यापेक्षाही जास्त.
पूर्ण सोमेश्वर पासून तो पलीकडे जाणारा तो मधला.
हो, यापेक्षाही जास्त, कारण या अगोदरही मी एक कोप बंधारा म्हणून कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा मी आखरवाडी ते टांगलेश्वर ह्या याला जोडला, विभागाला जोडला गेला आहे. म्हणजे त्या कामातून कुठेतरी शेतकऱ्यांना त्याचा फायदाच झालेला आहे. आज किती जरी शेतकरी त्या एका पाण्यावाचून जाणारी पिकं आज ती लोकांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसतं. अशी खूप मोठी मोठी कामं मला करायची, ते विजनही डोळ्यासमोर आमच्या आहे, परंतु ते काम बोलण्यापेक्षा करण्यावरती आम्ही जास्त भर देतो.
खरं तर बरीचशी कामं तुम्हाला आता उद्या मार्गी लावायची असतील. साधारणतः तुम्ही एक महिला आहात, साधारणतः महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या साधारणतः काय जाणवतात आणि त्या उद्या तुम्हाला सोडवायच्या?
महिलांसाठी आरोग्याचे असतील, महिलांना आत्ता प्रचार यंत्रणेत फिरत असताना एक गोष्ट जाणीव प्रचार यंत्रणात खरंच ती गोष्ट जाणवली की महिलांसाठी स्मशानभूमीला आता जसं मी चास या ठिकाणी केले असं प्रत्येक ठिकाणी चेंजिंग रूम असेल, अशी कामं आपल्याला ह्या ठिकाणी करायची ते महिलांसाठी.
महिलांसाठी ते करावंसं वाटतं.
हो, एक अस्मिता भवन एक महिलांसाठी बसण्यासाठी प्रत्येक गावागावात ग्रामसंघांना एक एक तरी रूम असावी यासाठी नक्कीच प्रयत्न करणार या पुढील काळात.
शेतकरी वर्ग आपला मोठा आहे, त्यांच्याकडे काही छोटे मोठे रस्ते असतात, तर त्या काही समस्या जाणवतात का, त्या उद्या तुम्हाला सोडावं लागतील?
हो, पानंद रस्त्यांमधून आपण त्या लोकांना बऱ्यापैकी आत्ताही त्या लोकांना मंजुरी दिलेली त्या कामांसाठी आणि यापुढेही ज्यांची ज्यांची मागणी असेल त्यांना नक्कीच ती कामं आपण करून देऊया.
आता मला एक सांगा, तुम्ही आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मशाल चिन्हावर उभे आहात, तुमच्या बरोबर दोन पंचायत समिती सदस्यपदासाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडी ज्यामध्ये घटक जे पक्ष आहेत ते सगळ्यांची साथ तुम्हाला लाभते आणि एकूण आपले शिवसेनेचे तुमचे जे सहकारी आहेत जे ते आपण म्हणूया की अगदी शिवसैनिकापासून पदाधिकाऱ्यापर्यंत हे सगळे लोकांची एकत्रित तुम्हाला साथ मिळते?
हो, मिळते. आपले संपर्क प्रमुख सचिन भाऊ आहेर साहेब, तसेच खेड तालुक्याचे आपले तालुका प्रमुख आबासाहेब धनवटे आणि शिवसेनेचे आमदार बाबाजी शेटकाळे आणि आपले तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आमचे संजूभाऊ घनवट यांचे मार्गदर्शन नेहमीच आम्हाला वेळोवेळी मिळते,
अहिर साहेब, संजय बाबा, आणि त्या माध्यमातून आता प्रचार यंत्रणा पुढे जाते आणि सगळे जोमाने कामाला लागलेले आहेत आणि काम चालू आहे.
पुढे जाते, कामाला लागलेले.
काय वाटतंय ह्या यंत्रणेमध्ये, प्रचार यंत्रणेमध्ये तुमची तिन्ही सीट्स अर्थात तिन्ही जे उमेदवार आहेत ते भरघोस मताधिक्य निवडून येतील असं वाटतं?
नक्कीच येतील, कारण की चासकडूस गट हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि विकास कामांवरती आपल्या मागच्या जिल्हा परिषदेच्या काळामध्ये विकास कामांच्या जोरावरती नक्कीच आम्ही तिघही मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ.
खरं तर विकास कामाच्या बळावर तुम्ही निवडून याल किंवा शिवसेनेची ताकद आहे त्या बळावर तुम्ही निवडून याल. राजकारणामध्ये खरं तर टीका टिप्पणी किंवा थोडंसं विरोधकांचं ते काम असतं, त्या माध्यमातून तुमच्या घराण्यावर थोडीशी टीका केली जाते की तुम्ही दहशतीचं वातावरण निर्माण करता, त्याकडे तुम्ही कसं पाहाल किंवा त्याबद्दल काय सांगाल विरोधकांना?
नाही, ह्या गोष्टीवरती आम्ही जास्त लक्ष देत नाही, कारण की 2017मध्ये ज्यावेळेस आमच्याबरोबर होते, आमच्याबरोबर असताना समोरच्यांना हे दहशती म्हणून बोलत होते आणि आज ते त्यांच्याबरोबर असताना आज आम्हाला दहशती म्हणून बोलतात ते, म्हणजे
म्हणजे त्यांचं कामच आहे, पूर्वी दहशती बोलूनच उभे राहिले होते आणि आता दहशत म्हणून मतं मिळवायचा प्रयत्न करतात.
मतं मिळवली आणि आत्ताही ते दहशती हा प्रयत्न करतात ते.
असं
परंतु माझी मायबाप जनता हुशार आहे की त्यांना नक्की माहिती की मतदारसंघामध्ये घनवट कुटुंबांनी काय केले.
अशा हे सगळं खोटं तुमच्याबद्दल पसरवायचा प्रयत्न चालू आहे विरोधकांचा, अशी काही दहशत वगैरे काही नाही. कारण गेले 5-7 वर्षामध्ये समाज किंवा मतदार तुमच्या संपर्कात आहे. जर असं असेल तर असं असलं तर कुणीतरी पुढे आलं असतं किंवा त्याचा काय पुरावा दिसला असता, असं काय प्रकार घडलेला नाही, असं तुमचं मत आहे?
हो. नाही, असं तर कोणीच अजून आजपर्यंत तर आम्हाला कोणीच बोललेलं नाही असं. आज मतदारसंघात जरी फिरलो तरी असंच जर असतं तर आमच्याजवळ कोणी आलंही नसतं. परंतु आज गेल्यानंतर म्हणजे त्यांची जवळीक एक कुठेतरी माणुसकी आणि जिव्हाळा असल्यामुळे आज समाज आमच्या बरोबर आहे. चासकडूस गटातील माझा मतदार राजा हा आमच्या बरोबरीने आहे आज.
अजून एक मला तुम्हाला विचारावं असं वाटेल की मधल्या काळामध्ये असं म्हटलं जातं की ते तुमच्याकडे जे कामगार लोक आहेत, मग ते कातकरी, आदिवासी ठाकर किंवा कोळी समाज, तर त्यांच्यामध्ये काय असं काय वादविवाद घडला आणि ते दहशतीचं वातावरण निर्माण झालं, असं काय झालं का?
असं तर कोणीच नाहीये. आज जवळजवळ आम्ही आमचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये जो जो हाच समाज देखरेख सुद्धा करते आणि रोजगार पण मिळवून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करते.
नाही, हे सगळे बरोबर तिथं काम करतात.
म्हणजे काम करतात ते.
आणि जर असं घडलं असतं तर कमीत कमी एखादी व्यक्ती पुढे येऊन बोलली असते, असं तुमचं मत आहे?
हो.
असं काही घडलं नाही?
असं काही घडलेलंच नाहीये.
आता एक मला सांगा, हे झालं निवडणूक प्रक्रियेतलं आरोप प्रत्यारोप हे सगळं, मग ते तुमच्यावर टीका समजा विरोधी पार्टी करत असेल, विरोधी पक्ष करत असेल, तर तुम्ही टीका करताना त्यांच्यावर दिसत नाही कधी?
टीका करणार म्हणजे करणारा पण व्यक्ती तसाच पाहिजे की आज आम्ही काम करून दाखवतोय, आम्ही बोलून दाखवत नाही. कामाला जास्त महत्त्व देतो, ही लोक फक्त बोलण्यावरती महत्त्व देतात. ते जे टीका करून यांना वाटतं की मतं मिळतात म्हणून ते टीका करतात.
नाही, तुम्हाला असं वाटत नाही की कोणावर टीका करावी वगैरे?
कारण की टीका करणे मुळात आमचा स्वभावच नाहीये.
टीका करण्यापेक्षा तुम्ही कामाला महत्त्व देता,
महत्त्व देतो.
म्हणजे टीकेपेक्षा विकास प्रक्रियेला किंवा विकासाला महत्त्व द्यायचं तुमची इच्छा आहे.
महत्त्व दिले.
अगदी बरोबर. तुम्ही या ठिकाणी सांगितलं की मला काम महत्त्वाचं आहे आणि कामाला महत्त्व तुम्ही देता. आता जाता जाता एक सोपा आणि एक जो प्रत्येकाला प्रश्न विचारत असतो त्याचं उत्तर आता पाहूया तुम्ही कशा पद्धतीने देताय, की लोकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?
यामागे केलेली विकास कामे, माणुसकी, जिव्हाळा, एकमेकांमध्ये असलेले आमचं प्रेम, नक्कीच मतदान रूपी माझी मायबाप जनता मला आशीर्वाद देईल.
आणि उद्याही तुम्हाला करायचं आहे, उद्याची विकास कामं परत साधायच्यात. हे सगळं करून तुम्हाला जनतेकडे जायचं आहे. आणि खरं तर आता या ठिकाणी सर्वात शेवटी मतदार राजांना कशा पद्धतीनं तुम्ही आव्हान आणि विनंती करणार?
नमस्कार, मी तनुजा संदीप घनवट, चासकडूस गटामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली आहे. यापूर्वी तुम्ही मला सर्वांनी भरघोस असं मतांनी मला या पदावरती बसवलं होतं. आपण विकासाची गंगा या ठिकाणी आणली आणि यापुढेही अशीच विकास कामे आपल्या मतदारसंघामध्ये होतील अशी मी आपणा सर्वांना विनंती करते की जसं प्रेम तुम्ही यापूर्वी मला दिलं, आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला, असाच पाठिंबा आणि आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहील अशीच आशा व्यक्त करते. आणि येणाऱ्या 5 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही तीनही उमेदवारांना प्रचंड असं बहुमताने विजयी करावा अशीच विनंती या ठिकाणी करते आणि थांबते. आलंच थांबते.
धन्यवाद. खरं तर ताईंनी आपल्याला आव्हान केलंय, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, मला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी. खरं तर अनेक गोष्टी त्यांच्याकडनं आपण जाणून घेतल्या, समजून घेतल्या, विकासाचं विजन देखील आपण त्यांचं जाणून घेतलं. खऱ्या अर्थानं असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या समोर आणण्याचं काम या ठिकाणी आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सहकार्य करा. धन्यवाद.